श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे रविवार सकाळ. सणासुदीचे दिवस नसलेल्या एखाद्या रविवारच्या रम्य सकाळी नाश्त्याच्या वेळी बाल्कनीत उभं राहायला मला फार आवडतं, कारण सगळीकडूनच मस्त मस्त वास येत असतात. अर्थात संकष्टी, एकादशी असं काही नसेल तेव्हा. हां, प्रत्येकाचे अनुभव वेगळे असतात, निरीक्षण वेगळं असतं, हे जरी खरं असलं आणि एकच सूत्र सर्वत्र लागू पडत नाही हे माहीत असलं तरीही सर्वसाधारणपणे माझं असं निरीक्षण आहे की शाकाहारी व मांसाहारी परिवार ज्या सोसायटीत एकत्र राहतात त्या ठिकाणी रविवारी सकाळी ज्या ज्या घरातून पोह्याचा किंवा उपम्याच्या फोडणीचा खमंग वास येतो त्या घरात जेवायला हमखास नॉनव्हेज असतं. ज्या घरातून रविवारी सकाळी भजी, वडा असे काही तळणीचे वास येतात त्या घरात जेवायला हमखास व्हेज असतं. व्हेज परिवारातली मंडळी कधीकधी बाहेरून आणलेली इडली, वडा, डाळ वडा खातानाही आढळतात. मग जेवायला कोणती तरी उसळ असते किंवा काकडीची किंवा काकडी टोमॅटोची कोशिंबीर वगैरे वगैरे. श्रोते हो, आठवड्यातल्या एरवीच्या वारी बहुतेक पोळी भाजीचाच नाश्ता असतो, विशेषतः शहरी भागात. बुधवारी फार फार तर त्यात आमलेटची भर पडते. म्हणून पोहे रविवारी सकाळी जितक्या आवडीने खाल्ले जातात तितके इतर कोणत्या वारी आवडीने खाल्ले जात असतील की नाही याविषयी जरा मी साशंकच आहे. निदान माझ्या बाबतीत तरी असं आहे बुवा.